हबीब उल्लाह शाह व अमान उल्ला शाह कादरी यांच्या तीनशे सत्तावीसावा उरुस मोठ्या उत्साहात व धार्मिक विधीने संपन्न दर्ग्याचे वंशज सज्जदान शीन अफ्सर पाशा नुरोद्दीन पिरजादा यांच्या उपस्थितीत हा उत्सव संपन्न झाला हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला ढवळी गावचे हजरत हबीबउउउल्ला शाह व अमानउल्ला शाह यांचा उरुस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला परंपरेनुसार दर्ग्याचे गलेप ढवळी ग्रामपंचायतच्या वतीने व दर्ग्याचे वंशज सज्जदान शीन अक्षर पासानरुद्दीन पिरजादा यांच्या घरातून वाजत गाजत निघाला गलेपेळी दर्ग्याचे वंशज सज्जादान अप्सर पासानरुद्दीन पिरजादा धवळी ग्रामपंचायत सरपंच आकाश गौरजे अब्दुल सत्तार पिरजादा फिरज हुसेन पिरजादा चंद्रपासा पिरजादा अल्ताब हुसेन पिरजादा इक्बाल पिरजादा व सर्व गावकरी भाविक उपस्थित होते यावेळी दर्ग्याचे सजादान व वंशज यांनी समस्त भारतीयांसाठी व माझ्या भारतात सुखशांती लाभू दे अशी प्रार्थना केली परंपरा आहे परतेक परतेक संत हो ही संतांची वाणी आहे ईश्वरानं प्रत्येक समाजात प्रत्येक धर्मात आपले संत ठेवलेले आहेत आत्मा तर एकच आहे आणि तो तसाच शुद्ध आहे जसा एक मुस्लिमांच्या हृदयात आहे तसा तो इतर सर्व धर्मांच्या हृदयात आहे विचारून बघा तुमच्या आत्म्याला तुझा धर्म कुठला तू कुठून आलास तर कृपा करून ह्या चॅनलच्या माध्यमातून या ईश्वर संतांच्या कुटुंबातून तमाम धर्मातील संतांच्या कृपेनं मी तुम्हाला विनंती करतो मन मोठ ठेवा मन स्वच्छ ठेवा आणि ह्या शंभर वर्षाचं जर क्षणभर आयुष्य आहे याला जास्त महत्व देऊ नका खरं जीवन मरणोत्तर आहे बाद मौत आहे मृत्यूनंतर जे खरं जीवन आहे ते फक्त तुम्हाला या संतांच्या चरणी मिळेल पुस्तक पंडितांच्या जवळ हे मिळणार नाही तिथं फक्त तुम्हाला उठाठे ठेव भांडणच मिळतील जर तुम्हाला खरं ईश्वर प्रेम तुम्हाला मिळवायचं असेल ईश्वराची प्राप्ती तुम्हाला घ्यायची असेल तर फक्त तो एकच रास्ता आहे जो पैगंबरापासून हजरत अली पासून आजपर्यंत आलेला आहे आणि प्रलयकाराच्या दिवसापर्यंत शहर सतत कायम राहील त्याची आठवण सतत ठेवा आपलं मन प्रज्वलित करा बहुत भी कहा जा सकता है बोला जा सकता है गुजारिश थी की मराठी में कुछ कहा जाए क्योंकि मराठ समाज ज्यादा है ये पैगाम भी दीन का हर समाज में जाए यही एक आर्जू रहती है खानकाओं में करते थे अब ये दौर मीडिया का है जिससे हम बात कर रहे हैं और भी आसानी हो रही है